सकाळपासून स्टडी करून माझं खूप दुखत आहे डोकं आणि मला समजत नाही की मी आता काय करू. त्यामुळे मी विचार केला की आज बनवूया आपण एक फुल लाँग व्हिडिओ. तर शेवटपर्यंत नक्की राहा आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. तर करूया आपण आपला video start.
Hi guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण चांगलेच असणार. तर खूप दिवसात ना आज मी ब्लॉग बनवत आहे. खूप दिवस माझा विचार चालू होता की लॉंग व्हिडिओ बनवायचा आहे, लॉंग ब्लॉग बनवायचा आहे, पण काय आहे ना, ते कॉलेजमुळं मला टाईमच भेटत नव्हता. बट आज मला मी टाईम काढला आहे. आज पण मला टाईम नव्हता. बघितलं ना मला किती स्टडी पडली आहे, तरी पण मूड फ्रेश व्हावं म्हणून चला म्हटलं आज बनवूनच टाकूया. तर मी आज विचार केला की आज नक्की आपण एक लॉंग व्हिडिओ बनवावा. त्यामुळे मी आज लॉंग व्हिडिओ शूट करत आहे. आता मी सध्या टेरेसवरती आले आहे. टेरेसवरती येऊन मी व्हिडिओ शूट करत आहे. ॲक्च्युली माझा एवढा स्टडी पडला आहे, तर काय झालं आहे ना, स्टडीचा ॲक्च्युली खूप लोड आलेला आहे आमच्यावरती. आत्ता दिवाळीचा एक महिना आम्हाला सुट्ट्या होत्या. त्या सुट्ट्यांमध्ये तर म्हणजे काही अभ्यास दिला नव्हता, बट जशा सुट्ट्या आमच्या संपल्या तसं आम्हाला एकदमली प्रोजेक्ट दिलेले आहेत आणि ते प्रोजेक्ट आम्हाला ना फक्त दोन दिवसात कंप्लीट करायचे आहेत. त्यामुळे फार लोड आलेला आहे आणि मला ना खूप वैताग आलेला आहे स्टडी करून करून. मी काय करू मला काही समजत नव्हतं. तर चला म्हटलं की जरा मूड पण फ्रेश होईल, त्यामुळे एक व्हिडिओ बनवून टाकूया. तर बाकी कशा आहात तुम्ही सर्वजण आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ॲक्च्युली मी पहिलं पण ब्लॉग बनवत होते, बट ते काय झालं की माझं चॅनल जे आहे ना, ते माझं चॅनल ॲटोमॅटिकली डिलीट झालं का त्याला प्रॉब्लेम आला, म्हणजे काही मला कळतच नाही आहे. ॲक्च्युली माझे त्यातले व्हिडिओज म्हणजे दिसत नाही, गायब झालेले आहेत. तर त्यामुळे मी आता हे नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेलं आहे आणि याच्यावरतीच मी विचार करते की आता रोज व्हिडिओ बनवून मी टाकत जाईल. माझे शॉर्ट्स व्हिडिओ तर तुम्हाला रोज येत राहतील, पण जसं मला पॉसिबल होईल ना तसं मी आता लॉंग व्हिडिओ पण टाकणं चालू करणार आहे. लॉंग व्हिडिओची ॲक्च्युली मला जास्त सवय नाही आहे. शॉर्ट्स व्हिडिओ कसं आपण बनवून अपलोड करू शकतो, बट आता मी ट्राय करते की मी लॉंग व्हिडिओ पण बनवू जास्तीत जास्त, म्हणजे मला पण प्रॅक्टिस होईल. कारण की खरंच गाईज माझी प्रॅक्टिस सुटलेली आहे. मी किती दिवस झालं मी लॉंग व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर आज मी खूप दिवसातनं शूट करते लॉंग व्हिडिओ. मला काहीच समजत नव्हतं काय टॉपिक घेऊ, कशावर बोलू, बट आज माझ्या मनामध्ये आलं की मी आज खूप बोर झाले, आज मला व्लॉग बनवायचाच आहे. त्यामुळे मी विचार केला आणि मी आज व्हिडिओ शूट केला आहे. एडवाकडं आवरून मी आले वरती आणि म्हटलं की चला आता व्हिडिओ बनवून टाकूयाच आज. तर बाकी तुम्ही सर्व कशा आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठून बघता माझे व्हिडिओ ते पण सांगा आणि मला कमेंट पण नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताल तेव्हाच तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचेल, तुम्हाला माझा व्हिडिओ दिसेल. नाहीतर सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला माझा व्हिडिओ नाही दिसणार. त्यामुळे तुम्ही चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून ठेवा, ते खूप इम्पॉर्टंट आहे.
बाकी माझं कॉलेज आता स्टार्ट झालं आहे, त्यामुळे मी कॉलेजचे सुद्धा मिनी व्लॉग जे आहे ते टाकणार आहे. कारण की माझं मी घरात असते ना, तर तेव्हा मी मिनी व्लॉग नाही बनवत, एक दोनच असतात माझे. बट मी जेव्हा कॉलेजला जाते ना तेव्हा माझे मिनी व्लॉग तुम्हाला डेली येत राहणार. आणि माझे मिनी व्लॉग पण कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मिनी व्लॉगमध्ये मी तुम्हाला असे माझ्या कॉलेजची जी कॉलेजमध्ये जेव्हा मी जाते किंवा येते तेच मी शूट करत आहे. ते काय लागलं गाईज, सॉरी. तर मी कॉलेजला जेव्हा जाते ना मी तेव्हाच व्लॉग शूट करते, मग संध्याकाळी एडिटिंग वगैरे करते आणि करेक्ट किती आठ सात किंवा आठ वाजता मी माझा व्हिडिओ अपलोड करते. तर त्या टायमिंगला तुम्हाला रोज माझा व्हिडिओ येत राहील. आणि हा व्हिडिओ पण आ आज मी आजच शूट केला आहे आणि आजच मी लगेच पोस्टसुद्धा करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आता जाऊन करते मी स्टडी, कारण की स्टडी करणं खूप इम्पॉर्टंट आहे. परत एक मी व्लॉग बनवून टाकणार आहे, तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye guys.